स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच मी आणि माझं काम मोनल ब्लॉग्समध्ये. आणि जसं की मी सांगितलं होतं मागच्या ब्लॉगमध्ये की आज वहिनीच्या घरीसुद्धा देवाचा कार्यक्रम आहे, तर त्याची सगळी तयारी चालू आहे, सगळी कामाला लागलेली आहेत. आणि झाले असे की वहिनी सगळ्यांना कामं वाटून दिलेली, सगळ्यांना कामं लावल्यात. तर मी आले वहिनीच्या घरी, वहिनीची चालू आहे सगळी ही तयारी. वहिनी बोला,
या आमची तयारी चालू आहे. आज गणमाळीचा कार्यक्रम आहे. टिळा पण द्यायचा आहे बकऱ्याचा. ही सवासने जीव घालायच्यात म्हणून पोळ्याचा कार्यक्रम चालू आहे. भात आमटी.
कार्यक्रम संध्याकाळी आहे काय?
हा, संध्याकाळी पण सवासने लवकर जीव घालायच्यात ना.
हा का?
हा, ताट बिट भरायचे.
हा
कोंबडा आहे, लक्ष्मी आईला कोंबडा करायचा आहे. बकरे आहे.
हा अजून काय? आणि हे सगळं बाया याची तयारी चालू झाली.
हा.
हा असं हा करू का?
हा, आता बाया येत आहेत, सगळी तयारी चालू आहे आमची. कोणी पोळ्या करतय, कोणी भात आमटी करतय, कोणी लसूण सोलितय, कोणी कांदा कापतय. ही तयारी चालू आहे सगळी.
इकडं इकडं सगळी तयारी चालू आहे आणि वहिनींचं पण चालू झालेली आहे स्वयंपाकाची तयारी. आणि आता बरोबर आता बारा तर वाजलेच असतील आणि टाइम पण कमी आहे आणि स्वयंपाक पण भरपूर जास्त करायचा आहे. तर बाकीचं सगळं आवरून झाले तर इकडं पोळ्यांचा कार्यक्रम पण चालू झालेला होता ता करायचा, कारण पोळ्यांचा भरपूर लय पसारा पण असतो पोळ्या करायचं म्हटलं की, आणि त्याला टाईम पण लागतो.
तर इकडं चालू आहे.
तर इकडं आहेत पोळ्या आणि सगळे दरवाजे यांनी लोकांनी बंद करून ठेवल्यात, आम्हाला दोघींना ठेवले आतमध्ये पोळ्यांचा. आणि जशी आमची वहिनी पोळ्या लय भारी करते, ती जशी फिरते ना गरागरा तशी तिच्या पोळ्यासुद्धा गरागरा फिरतात. त्याला आणि फुगत्यात सुद्धा, वहिनीसुद्धा फुगते तशी तिच्या पोळ्या पण फुगत्यात चांगल्या. चालू चालू आहे पोळ्या करायचं बघा, पाहिली का नाही पोळी, आहे का नाही? विशेष हाडे वहिनीचा आमच्या. आमच्या चालू आहेत पोळ्या, अजून बराचसा स्वयंपाक राहिलाय, भात टाकलाय बाहेर आणि आमचा चालू आहे पोळ्या.
उलट ना कुठे आहे? तोंड उलट नाही तू.
इकडं वहिनी पोळ्या करते.
हाय हाय, आम्ही दिसना पण.
बर
तू कशाला
हाय, आम्ही करीत आहे सगळा स्वयंपाक.
इकडं सगळे बघते ते व्हिडिओ कसे शूट करते ते. चला तुम्हाला पण दाखवते मी आमची वहिनी पोळ्या कशी करते ते, तुम्हाला पाहायचं असेल हे बघा. तर माझी इकडं पोळी करपली,
पोळी गेली म्हणा आमची करपून तर.
मग काय. चला पटकन आवरतो आणि तोपर्यंत तर मी चालले आता शिरूरला, कारण झाले काय की माझं आहे ना ही लाडकी बहीण योजनेचा हा हप्ता आहे ना आलाच नाही आणि काय काय प्रॉब्लेम झाला आहे मला काय माहिती नाही, पण मी आता री के वाय सी काय असतं ना ते करायला चालले. बघूयात आता ते होते का प्रोसेस. पोस्ट ऑफिसमध्ये मी चाललेली आहे आता, बघू आता मला तो हप्ता येतोय की नाही आणि कंप्लीट होते की नाही. चला तर मग. आणि इकडं ताई ना माझा ब्लॉग बघते. ताई आणि मी आले होते पोस्ट ऑफिसमध्ये, री के वाय सी केली आहे, अपडेट झाले, पण आता बघू होतं आहे का नाही, कारण बऱ्याच जणांना लाडक्या बहिणी योजनेचा हप्ता आलेला नाही आहे आणि मम्मीला पण आला नव्हता. म्हटलं बघून जाऊन तरी येऊयात काय. आणि हा हप्ता मला आला नव्हता, मला तर जरासं टेन्शनच आलं होतं की काय होतं काय नाही ते. आणि मम्मीला पण नव्हता आला, कारण जे योजनेचा ते हप्ता असतो ना, ते आल्यावर तो मेसेज पडतो ना पंधराशे तेरा हजार रुपये, मग काय तो आनंद काय वेगळाच असतो. तो नवऱ्याने जे किती पैसे द्या त्याच्यामध्ये तो आनंद नसतो, जो तो लाडक्या बहिणी योजनेतून जे पैसे येतात त्याच्यातून आनंद असतो, ते काय विषय वेगळाच आहे. आणि ह्या महिन्यात मला आलं आलं नव्हतं तर मला जरा टेन्शनच आलं होतं. मी लगेच पोस्ट बँकेत गेलते आणि पाहिलं तर म्हटले तुमची रिक्वेस्ट अपडेट झालेला आहे. म्हटलं जाऊ दे, टेन्शन मागं राहू दे, आपण जरा panipuri खाऊ आणि जरासं हलकं होऊयात, जरा डोक्याला एवढं पण नको ताण द्यायला, कारण मेंदू आपला एवढं एवढं जास्त ताण देऊन फायदा नाही. आणि पुण्याला जायची वेळ झाली होती, संध्याकाळी आम्ही चार वाजता निघणार होतो, तर वहिनीने लगेच बोलवलेलं घरी आणि म्हटले की काय नाही, हात कुंकू लावून जा आणि मानपान आहे आमचं तेवढा कर. भाऊने पण बोलवलं होतं, पण म्हटलं मानपानाची काही गरज नाही आहे जास्त, पण नको म्हटलं तरी पण ते वहिनी काय ऐकत नव्हती. वहिनी आणि भाऊ म्हटले नाही नाही ते करावंच लागतं. म्हटलं काय तू दोन शब्द आम्हाला माहेरी आल्यावरती बोललास ना तरी तेच लय झालं आमच्यासाठी, आमच्या नवरा आम्हाला विचारपूस केली ना हेच लय आमच्यासाठी, मानपानाची काय गरज नाही आहे. पण तरी वहिनी ऐकत नव्हती. पण म्हटलं ठीक आहे, तुमची इच्छा आहे तर मी घेते एवढ्या वेळेस, नंतर नेक्स्ट टाईम मी घेणार नाही आहे, तुम्ही तेवढं बोला, चांगलं बोललं तर, कारण माहेरी आलेल्या लेकीला काय असतं, फक्त दोन शब्द चांगलं बोलणं एवढंच असतं, बाकी काही तिला नको असतं. कारण मानपान हे काय म्हणजे एवढे हाव लेकीला नसतीच माहेरी आल्यावरती मानपानाची, त्यामुळं म्हटलं की नको आहे मानपान, एवढ्या वेळेस घेते, नंतर मी काय मानपान घेणार नाही आहे. आणि मग सगळं आवरून झाल्यावरती आम्ही घरातून निघालो. म्हटलं चला आता जातो आम्ही, कारण उशीर पण बराच व्हायला लागला होता. आणि घरातून निघतोयच तेवढाच पाऊस एवढा पाऊस आलेला की म्हणजे काय असं झालं होतं, मेकअप शेकअप करके मैंने मुँह पे पाणी फेर दिया, म्हणजे असं झालेलं माझं. पण आणि एन्जॉय पण केलेला, कारण मी रेनकोट घालून कधीच गाडीवर बसलेली नव्हते, त्यामुळं माझं रेनकोट घालून पावसात फिरण्याची मस्त ती इच्छा माझी पूर्ण झाली आहे.
आणि पावसामध्ये.
तर सगळ्यांचा चेहरा एवढा खराब होतो, मयूर तर एवढा क्यूट दिसत होता की म्हणलं पावसामध्ये पण एवढं क्यूट कोण दिसू शकतं का, तो मयूरच म्हटलं मी दिसू शकतो. म्हटलं चल बस झाला आता, तुझी बकवास बंद कर आणि आता व्हिडिओ आपण इथंच एंड करू, कारण भरपूर लांब जायचं आहे. आणि असं आता पाऊस कधी थांबतोय ते बघतो आणि निघतो आता लवकरच.
आणि.
तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंटसुद्धा करा. तो.